News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपूर्ण महाराष्ट्रात सरपंचांना एकत्रित करून सरपंचांच्या माध्यमातून ग्रामविकास करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन तळागाळातील सर्वसामान्य माणसाला आधार देणाऱ्या तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान माऊली संकुल सभागृह अहमदनगरमध्ये दिमाखात संपन्न झाला. पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, समाजसेवक यादवराव पावसे तसेच सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे पाटील यांच्या शुभहस्ते हा सन्मान सोहळा पार पडला. संघटक रवींद्र पवार, संपर्क प्रमुख अमोल शेवाळे, मार्गदर्शक राजेंद्र गिरी, सरपंच संजय काळे, सरपंच सेवा संघाचे समर्थक रवींद्र पावसे, रोहित पवार, ग्रामसेवक युनियनच्या राज्य महिला उपाध्यक्षा सौ दुर्गा भालके, सुजाता कासार, सविता गवारे, सविता पावसे आदी मान्यवर या सन्मान सोहळ्याला उपस्थित होत्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजय भालसिंग यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी राज्यभरातील सरपंच, उपसरपंच उपस्थित होते.
मी विजय भालसिंग, सामाजिक कार्यकर्ता, वाळकीमध्ये गेल्या 25 वर्षापासून मी सामाजिक कार्य करीत आहे आणि त्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्यातून स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीने सरपंच सेवा संघाचे चळवळीचे नेते बाबासाहेब पावशे साहेब यांनी समाजभूषण पुरस्कार नगरच्या माऊली सभागृहात देऊन आणि त्यामध्ये राज्यातून आलेले सरपंच यांच्यासमोर माझा जे सत्कार केला त्याबद्दल मी सरपंच सेवा संघाचा आभारी आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.